ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोते हो, देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. जाता पंढरीसी या वारी विशेष मालिकेत आज आपण विठ्ठल भक्त श्री कूर्मदास यांच्याबद्दल माहिती ऐकणार आहोत.
ओम श्री सद्गुरवे नमः. विठ्ठल भक्त श्री कूर्मदास. पैठणमध्ये राहणाऱ्या बावीस वर्षाच्या कूर्मदासाने आईला हाक मारली, आई ये, चल लवकर, कीर्तनाची वेळ झाली. आई वैतागून म्हणाली, कीर्तन कीर्तन रोज कीर्तन. गुडघ्यापासून तुला पाय नाहीत, कोपरापासून तुला हात नाहीत, कोण नेईल रोज तुला कीर्तनाला? बरं, लहान नाहीस आता, बावीस वर्षाचा मोठा झालाय, आता नाही सहन होत मला तुझं ओझं. आई, खरं आहे का तुझं? मी बावीस वर्षाचा घोडा झालो आहे, पण तुझ्या काहीच उपयोगाला नाही आलो. माझ्या वडिलांनी झुरून झुरून प्राण सोडला आणि मी जिवंत राहिलो, बिन हाताचा बिन पायाचा, लंगडा लुळा. त्यात माझा काय ग दोष आई? आई, फक्त आजच्याच दिवस घेऊन चल ना मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. आईचे डोळे डबडबले. शेवटी आई होती ती. आईने हातपाय नसलेल्या व अंगावर फक्त लंगोट बांधलेल्या कूर्मदासाला पाठीवर घेतलं आणि कीर्तनाच्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. श्री भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. श्री भानुदास महाराज म्हणजे संत श्री एकनाथ महाराजांचे पणजोबा. कीर्तनाला भरगच्च गर्दी. कूर्मदासाला चालता येत नाही, परंतु लोटांगण घेत घेत माणसातून रस्ता काढत काढत पोटावर फरफटत कूर्मदास समोर आला आणि पहिल्या रांगेत बसला. गळ्यात तुळशी माळ, कपाळी टिळा लावलेल्या कूर्मदासावर महाराजांचं लक्ष गेलं. महाराज म्हणाले, आलास कूर्मदासा? हो महाराज, आलो. अरे कुणाबरोबर आलास? महाराज, आईने आणून सोडलं. अरे कशाला आईला त्रास दिलास? आता घरी कसं जाशील? महाराजांनी विचारलं. नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे कूर्मदासा, आज काल्याचं कीर्तन, हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मग तू कुठं जाशील? कूर्मदास बोलला, महाराज मी पण येऊ का पंढरीला? अरे कूर्मदासा, तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण नेईल रे तिकडे पंढरीला एवढं लांब? महाराज तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो का नाही पंढरीला. महाराज हसत हसत विनोदाने हो ये असं म्हणाले. रात्री सर्व वारकरी झोपलेले पाहून हे उठले, स्नान केलं व फरफटत फरफटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबडं फुटलं, लोक उठू लागले. लोकांना विचारू लागला, अहो महाराज, पंढरीचा रस्ता कोणता हो?
लोक सांगू लागले, इथून पुढे जा आणि पुढे जाऊन पुन्हा विचारा. सकाळी दहा वाजेपर्यंत कूर्मदासानं बीड गाठलं. वेशीवर हनुमंतांच्या मंदिरात जाऊन ओरडू लागला, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कोणी कालवण आणावे, कोणी भाकरी आणाव्या. महाराजांची दिंडी येईपर्यंत जेवणाची सोय झाली होती. भानुदास महाराजांनी बिना हातापायाच्या कूर्मदासाला पाहिलं आणि आश्चर्याने विचारलं, कूर्मदासा कसा आलास रे? महाराज, तुमच्या हो न मला आणलं, कूर्मदास बोलला. महाराजांनी सर्वांना भाजी भाकरीचं जेवण दिलं. प्रवचन झालं, कीर्तन झालं, हरिपाठ झाला. महाराज म्हणाले, आपला उद्याचा मुक्काम मांजर सुंबा. रात्री वारकरी झोपले की कूर्मदास फरफटत निघाला. खरडत खरडत त्याने दिवस उगवायला मांजरसुंबा गाठलं. तिथंही त्याने हाकार दिला व भोजनाची व्यवस्था केली. एक एक मुक्काम मागे पडू लागला. लोळण घेऊन अंगाची पुरी चाळण झाली होती. परंतु कूर्मदासाचं ध्येय एकच, विठुरायाची भेट. येरमाळा, बार्शी असं करत करत शेवटी लवळ गाव आलं. कुर्डवाडीच्या पुढे सात किलोमीटरवर लवळ हे गाव आहे. तिथंही कूर्मदासानं भोजन गोळा केलं. दिंडी मागून आली, जेवणं झाली. कूर्मदास एका कोपऱ्यात विव्हळत पडला होता. श्री भानुदास महाराज त्याच्याजवळ आले व त्याला म्हणाले, कूर्मदासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला आहे, मग तू तुझ्या विठुरायाला भेटशील. कूर्मदास बोलला, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे, असं का म्हणतोस कूर्मदासा? एवढ्या लांब आलास आणि आता फक्त एका मुक्कामावर आले पंढरी. कूर्मदासाला बोलणं सुद्धा असहाय्य झालं होतं. तो पालथा होता तो उताणा झाला. त्याचं सगळं पोट सोलून निघालं होतं. त्याच्या शरीरावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. त्या जखमात असंख्य खडे रुतलेले होते. अंगातून रक्त वाहत होतं. कूर्मदास थकून गेला होता. त्याला बोलण्याचं देखील त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. सगळ्या दिंडीसाठी त्यानं अन्न गोळा केलं, परंतु स्वतःच्या पोटात मात्र अन्नाचा कणही नव्हता. महाराजांनी याचं कारण विचारल्यावर तो म्हणाला, महाराज, मलमूत्र कोण धुईल माझं? घरी आई धुत होती, इथं कोण धुईल, म्हणून अन्नपाणी सोडलं. कूर्मदासाचं हे बोलणं ऐकून भानुदास महाराजांचे डोळे डबडबले. कूर्मदासा, काय केलं हे? महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. महाराज, फक्त एकच करा, पंढरपूरला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा आणि त्याला सांगा, हे पांडुरंगा, तुझ्या पायाजवळ यायला कूर्मदासाचं पुण्य थोडं कमी पडलं. या जन्मात नाही पाहता आलं चरण. पांडुरंगाला माझा एवढा निरोप द्या. असं म्हणून तो तिथेच विव्हळत पडला.
भानुदास महाराजांचे पाय आता जड झाले. तसेच जड पावलाने कूर्मदासाला सोडून ते पंढरपुरात आले. चंद्रभागेत स्नान झालं व विठुरायाच्या दर्शनाला उभे राहिले. भानुदासांनी पांडुरंगांकडे पाहिलं, पांडुरंगाने भानुदासांकडे पाहिलं. अंतःकरणात चिंतन तिथपर्यंत पोहोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, रुक्माई, तू वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताला कूर्मदासाला लवळला भेटायला चाललो. पांडुरंगाने गरुडाला आज्ञा केली. विठ्ठल कूर्मदासाजवळ आले. कूर्मदास निश्चित शुद्ध हरपून त्या वाळवंटात पडला होता. जखमांनी अंगाची लाहीलाही झाली होती. शरीरातून रक्त वाहतच होतं. विठ्ठलानं हाक दिली, कूर्मदासा, अरे डोळं उघड, बघ मी आलोय तुझ्यासाठी. मोठ्या हिमतीने कूर्मदासानं अर्धवट डोळे उघडले. पाहतो तर प्रत्यक्षात विठुरायासमोर उभे होते. विठ्ठला, विठ्ठला, माझ्या पांडुरंगा, असं म्हणत कूर्मदास पुन्हा विठ्ठलाच्या दिशेने फरफटत लोटांगण घेऊ लागला. एवढ्यात पांडुरंगाने कूर्मदासाकडे धाव घेतली. त्याचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं व म्हणाले, कूर्मदासा, तू जिंकलास, तुझं ध्येय पूर्ण झालं. बघ, मी स्वतः तुझा विठ्ठल, तुझा पांडुरंग तुझ्या भेटीला आलो आहे. होय विठ्ठला, आता हीच माझी पंढरी. कूर्मदासाने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं आणि डोळ्यातील अश्रूंनी विठ्ठलाला नमन केलं आणि आपला प्राण सोडला. धन्य धन्य तो कूर्मदास आणि धन्य धन्य त्याची भक्ती. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, ज्ञानस्वरूप श्री वेदव्यास नारायण महाराज की जय, जगद्गुरु श्रीमदाद्य शंकराचार्य महाराज की जय, विश्वगुरु श्री गोरक्षनाथ महाराज की जय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय. ओम नम इति.